लोकसभा निवडणुकीआधी साखर सम्राटांना खुश करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे का, अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू झालेली आहे. राष्ट्रीय सहकार विकास निगमकडून साखर कारखान्यांसाठी पुन्हा कर्ज हमी योजना सुरू करण्यात आली आहे. राज्यामधील दहा ते पंधरा साखर कारखान्यांना एक हजार आठशे कोटींचं कर्ज देण्याचा प्रयत्न आहे. विरोधी पक्षांमधनं महायुतीमध्ये येणाऱ्या नेत्यांच्या कारखान्यांना प्राधान्य देण्याचा प्रयत्न आहे का, असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती साखर उद्योगावरती पकड असलेल्या नेत्यांना आपल्याकडे खेचण्याचा महायुती सरकारचा प्रयत्न असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू झालेली आहे. गेल्या वर्षी राज्य सरकारच्या हमीवरती भाजप नेत्यांच्या सहा कारखान्यांना पाचशे एकोणपन्नास पूर्णांक चौपन्न कोटींचं खेळत्या भांडवलातील कर्ज मिळवून दिलं गेलं होतं आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा अशा स्वरूपाचा प्रयत्न होताना पाहायला मिळतोय. आपले प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्या सोबत आहेत आणि याविषयीची अधिक माहिती देतात. धनंजय, एकीकडे आपण बघतोय की यानंतर एक चर्चा राजकीय वर्तुळामध्ये प्रामुख्याने होताना दिसतीये, ती म्हणजे साखर सम्राटांना कुठेतरी खुश करण्याचा प्रयत्न हा महायुती सरकार करताय का आणि त्या माध्यमातून विरोधी पक्षातल्या काही नेत्यांना आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न भाजपचा किंवा महायुतीचा दिसतोय का?
नक्कीच गुरु, जर आपण पाहिलं तर सह सहकारी साखर कारखान्यांना एनसीडीसी मधून कर्ज मिळवून देणारी सरकारी कर कर्ज हमी योजना जी आहे ती पुन्हा सुरू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. आपण जर पाहिलं तर लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्यातील या साखर उद्योगांवर पकड असलेल्या जे जे नेते आहेत त्यांना आपलेसे करण्याचे महायुती सरकारचे हे प्रयत्न असून विरोधी पक्षातील महायुतीच्या जे आहेत त्यासोबत नेत्यांना कारखान्यात याबाबत स्थान दिले जाण्याची देखील शक्यता आहे. आपण जर पाहिलं तर याआधी आता अशोक चव्हाण हे देखील आता
हम्म
हे देखील आता महायुतीत जोडले गेलेले आपल्याला पाहायला मिळाले. आपण जर पाहिलं तर या सगळ्यामध्ये त्या अंतर्गत सरकारच्या ज्या हमीनंतर राज्य बँकेने ज्या कारखान्यांना कर्जांचा प्रस्ताव मान्यता देण्यात नकार दिला होता, आता त्यांना त्यामध्ये जी आहे ती भर पडलेली आपल्याला पाहायला मिळते. मग यामध्ये जर पाहिलं तर भाजप असेल, अजित पवार यांचा गट असेल, या कारखान्यांचा समावेश तर आहेतच, मात्र काँग्रेस, राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार गटांमधील जे साखर उद्योगाशी संबंधित आमदार आहेत ते महायुतीमध्ये आणण्यासाठी देखील ही योजना आणल्याची चर्चा जी आहे ती सध्या असलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर बरीच नावं जी आहेत ती या मध्ये कारखान्यांची पाहायला मिळते. राजगड कारखाना असेल जो पुणे जिल्ह्यात आहे, त्यानंतर किसनवीर असेल साताऱ्याचा, अहमदनगर मधील तीन ते चार कारखाने आहेत.
हम्म
अशी बरीच नावं जी आहेत ती योजनेमध्ये असलेली पाहायला मिळतात. आपण जर पाहिलं तर या सगळ्याचा या प्रस्तावाची छानबीन करण्याची सहकार मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती देखील गठीत करण्यात आलेली आहे. या समितीच्या शिफारसीनंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मिळून हा अंतिम निर्णय जो आहे तो घेणार आहेत.
हम्म
गुरु.
धन्यवाद धनंजय या सविस्तर माहितीसाठी.
तर विरोधी पक्षांमधून महायुतीमध्ये येणाऱ्यांच्या कारखान्यांना प्राधान्य देण्याचा हा प्रयत्न आहे का, ही चर्चा या निमित्तानं पुन्हा एकदा आता सुरू झालेली आहे. लोकसभा निवडणुकीआधी साखर सम्राटांना खुश करण्याचा महायुती सरकारचा प्रयत्न असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू झालेली आहे. राज्यामधील दहा ते पंधरा साखर कारखान्यांना एक हजार आठशे कोटींचं कर्ज देण्याची ही योजना आहे.